नमस्कार. आपण काल अध्याय सातवा सुरू केलेला आहे. आज तिसरा श्लोक. महुस मनुष्याणाम सहस्त्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्मां वेत्ति तत्वतः. म्हणजे सहस्त्रेषु मनुष्याणाम, एक हजार मनुष्यांपैकी, खरं तर हजारो मनुष्यांपैकी एकालाच परमार्थ मार्गावर यायची इच्छा होते. त्यानंतर असे कित्येक सिद्ध तयार होतात, त्यांच्यापैकी एकालाच खरोखर आत्मज्ञान होतं, असा त्याचा खरं तर अर्थ आहे. यांनी काय दिला माहीत नाही. सहस्त्रावधी मनुष्यांमध्ये एखाद्या एखादा ज्ञानाच्या सिद्धीसाठी यत्न करतो, त्या यत्न करणाऱ्या सिद्ध मनुष्यांमध्ये एखादा मला खऱ्या अर्थाने प्र खऱ्या प्रकारे जाणतो. म्हणजे जो शब्दशः अर्थ आहे ते देतात बिचारे, त्यांचे काही चूक नाही आहे. पण खरा अर्थ असा निघतोय की सहस्त्रावधी म्हणजे हजारो मनुष्यांपैकी काही जण या परमार्थ मार्गावर येतात, बरेचसे लोक सिद्ध होतात, पण त्यांना रिद्धी सिद्धी प्राप्त होतात वगैरे वगैरे काय असतं ते सगळं होतं. पण खरोखर मला येऊन भेटणारी व्यक्ती, सतत माझ्याबरोबर राहणारी व्यक्ती एक विरळाच असते, असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, श्रीकृष्णांचं. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा. पैगा मनुष्याची सहस्त्रशा माझी विपायलियाची येथ धिवसा, तैसे या धिवसे करा भुवसा माझी विरळा जाणे. तेच त्यांनी सांगितलं आहे, विरळा जाणे, ती व्यक्ती विरळा असते. ठीक आहे. जैसा भरल्या त्रिभुवना आतू एक एकू चांगू अर्जुना, निवडून किजे सेना लक्षवरी. की त्रिभुवनातले सगळे चांगले लोक मिळून एखादी लक्षावधी लोकांची सेना आपण तयार केली की त्याही पाठी जे वेळी लोह मासा ते घाटी ते वेळी विजयश्रीच्या पाठी एकुची बसे. आणि हे तर तुम्हाला माहीतच आहे की स्वतःचं जीवन समर्पित करणारे यज्ञ, आहुती, त्यानंतर मग युद्धामध्ये ते वेगळेच असतात. पण त्या विजयाच्या श्रीवर म्हणजे विजय मिळवणारे लोक फारच कमी असतात. काही काही लोक असेही असतात की जे लढायला जातात, युद्धही लढतात आणि मग विजयश्री मिळवतात. तर असे ते असतात की ते लढायला जातात, विजयश्री पण मिळवतात, स्वतःच्या अंगाखांद्यावर सगळे वार पण झेलतात आणि अशांनाच खरी विजयश्री मिळते. असं ह्या सगळ्याचा अर्थ निघतोय, भावार्थ. याचं ट्रान्सलेशन तुम्ही बघाल काहीतरी भलतंच असेल की ज्याप्रमाणे संपूर्ण त्रैलोक्यात अर्जुन एक चांगला सैनिक निवडून लक्षावधी सैन्य तयार करावे, असे सैन्य निवडल्यावर ज्यावेळी लोखंडाच्या शस्त्राच्या अंगावर घाव होतात त्या विजयलक्ष्मीच्या सिंहासनावर एखादाच बसतो. खरं पाहिलं तर अर्थ असा निघतो, म्हणजे भावार्थ त्यांना असं सांगायचं की भावार्थ दीपिकेचा आहे, भावार्थ आपल्याला जाणून घ्यायचा असं म्हणजे हे होतं आहे. कारण की शब्दांच्या त्या पसारामध्ये आपल्याला ऐकायचं नाही, आपल्याला आत्मसात करायचं आहे, भगवंताशी एकरूप व्हायचं आहे, योगी व्हायचं आहे, भक्त व्हायचं आहे, तेच आपल्या जीवनाचं लक्ष आहे.
तैसे आस्थेचा महापुरी रिगता ती कोटीवरी, परिप्राप्तीच्या पहिले तरी विपायला निघे. की खूप जण आस्थेमुळे श्रद्धेमुळे खूप जण कोट्यावधी लोक जातात, पण खरोखर मला येऊन भेटणारी व्यक्ती विरळाच असते. म्हणूनच सामान्य का नव्हे हे सांगता वडील गोठिका आहे, परी ते बोलो येईल पाहे आता प्रस्तुत आहे. आता त्यामुळे त्यामुळेच बरेचदा लोकांना वाटतं की हे काहीतरी विशिष्ट आहे, असं आहे आणि तसं वगैरे, तर मग ते जनसामान्यमध्ये विचित्र प्रकार सुरू व्हायला लागतात आणि मग ते चमत्काराच्या मागे, मग याच्या मागे त्याच्या मागे जायला लागतात वगैरे वगैरे, इच्छापूर्ती वगैरे वगैरे. परमार्थात हे सगळं काही नसतं. ती व्यक्ती विरळ असते, पण जो नमस्कार चमत्कार करणारे जे साधू संत वगैरे असतात त्यांच्या पलीकडे हा गेलेला असतो, असं त्यांना म्हणायचं आहे की तो जो मला येऊन भेटणारा जो योगी असतो, भक्त असतो, तो वेगळाच असतो, तो या सगळ्या पसारात गुंतत नाही, असंच त्यांना म्हणायचं. तर आपण तसं आपलं नाव लोकांना माहीत असो की नसो, आपण श्रीमंत असो की गरीब असो, आपण ज्ञानवंत असो की नसो, आपण सामान्य असो की नसो, आपण कसंही असलो तरी भगवंताचं होऊन राहायचं, असंच त्यांना म्हणायचं आहे. या म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की पैशाच्या जंजाळा जंजाळात, ज्ञानाच्या जंजाळात, संसाराच्या जंजाळात, रिद्धिसिद्धीच्या जंजाळात, अशा प्र कित्येक याच्यात माणूस गुंतून पडू शकतो. याच्या पलीकडे जो जाईल तोच मला येऊन भेटेल, तोच योगी होईल, तोच भक्त होईल, तोच सतत त्या स्वर्गस्थितीमध्ये राहून, योगस्थितीमध्ये राहून कर्म हीच पूजा सतत करू शकेल, असं त्यांना म्हणायचं आहे. ठीक आहे, तर तसं आपण व्हायचा प्रयत्न करूया, असं परमार्थात आपण राहायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.